योग्य प्रश्न योग्य व्यक्तीला योग्य प्लॅटफॉर्मवरती विचारणारी पत्रकारिता नेमकी काय असते याचं दर्शन गेल्या दोन दिवसामध्ये घडलेलं आहे. आपल्याकडं मीडियाची अवस्था नेमकी काय झालेली आहे याच्याबद्दल अधिक न बोललेलं बरं, पण आपल्या देशातल्या पंतप्रधानांना, आपल्या देशाच्या माजी सरन्यायाधीशांना जे प्रश्न विचारायला हवेत ते सगळे विचारले गेलेले आहेत. पंतप्रधान मोदींना पहिल्यांदाच कुणीतरी त्यांच्या समोर अदानींच्या बद्दलचा प्रश्न विचारतंय. देशाचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना न्यायव्यवस्थेबद्दलचे सगळे प्रश्न, म्हणजे अगदी घराणेशाहीपासून ते ठराविक वर्गातलेच लोक न्यायव्यवस्थेमध्ये का आहेत इथपासून ते मोदींचे आणि तुमचे संबंध इतके जवळचे का होते, मोदी सरकार जे आहे ते न्यायव्यवस्थेच्या निर्णयांमध्ये दखल घेत होतं का, कलम तीनशे सत्तर रद्द करण्यापासून rahul gandhi च्या केसबद्दलचे सगळे प्रश्न जे आहेत ते विचारले गेलेले आहेत. आता या प्रश्नांची अर्थातच देशातल्या मीडियाकडून अपेक्षा नाही आहे. देशातल्या मीडियामध्ये पंतप्रधानांना प्रश्न काय विचारले जातात तर तुम्ही आंबे कसे खाता, त्याच्यानंतर तुम्ही थकत का नाही, अशा पद्धतीचे प्रश्न त्यांना विचारले जातात. पण हे प्रश्न जे आपल्याकडे विचारायला जायला हवेत, आपल्या भारतीय लोकांच्या मनातले आहेत, ते प्रश्न बाहेरच्या मीडियानं विचारलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावरती आहेत आणि त्यावेळी डोनाल्ड trump आणि पंतप्रधान मोदी यांची एक संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्यावेळी अदानींबद्दलचा प्रश्न मोदींना विचारण्यात आला त्यावेळी त्यांच्या चेहऱ्याचा रंग अचानक बदलला, चेहऱ्यावरची अस्वस्थता वाढली. म्हणजे गेल्या बारा वर्षामध्ये पंतप्रधान झाल्यानंतर ते एकही पत्रकार परिषद का घेऊ शकले नसावेत याची झलक तुम्हाला या प्रश्नातून पाहायला मिळेल. अदानींच्या वरती जेव्हा जो बायडन यांचं सरकार होतं त्यावेळी तिथल्या जस्टिस डिपार्टमेंटनं एक खटला जो आहे तो दाखल केलेला होता आणि भारतामध्ये सौर ऊर्जेची कंत्राटं मिळवण्यासाठी अदानींनी दोन हजार एकशे कोटी म्हणजे जवळपास अडीच हजार कोटी रुपयांची लाच दिली गेलेली होती आणि ही माहिती त्यांनी अमेरिकन बँकांच्याकडून लपवली. अमेरिकन बँकांना त्याची कल्पना दिली नाही आहे, हा प्रमुख आरोप आहे. त्याच्याबद्दलचा प्रश्न मोदींना विचारला गेला की तुमच्या आणि डोनाल्ड trump यांच्या भेटीमध्ये या खटल्याबद्दलची काही चर्चा झाली का? त्याच्यावरती मोदींचं जे उत्तर होतं त्या उत्तरामध्ये त्यांनी एक शब्द वापरला की वैयक्तिक प्रकरणामध्ये आम्ही दोन राष्ट्राध्यक्ष जे आहेत ते अशा पद्धतीनं चर्चा करत नाही. म्हणजे हे प्रकरण आहे ते भ्रष्टाचाराचं आहे, पण तरीसुद्धा पंतप्रधान मोदींना ते वैयक्तिक वाटतंय. आता हे एक प्रकारे त्यांनी कबुलीच दिलेली आहे का याच्याबद्दल पण सोशल मीडियावरती चर्चा होतीये, पण तो प्रश्न आणि ते उत्तर नेमकं काय होतं, कारण अद्भुत आहे म्हणजे की अदानींच्या बद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींना संसदेमध्ये कुणी प्रश्न विचारत नाहीये किंवा स्वतः पंतप्रधान मोदी सुद्धा त्याच्याबद्दल कधी बोलत नाहीत ना, देशाची कुठली न्यायव्यवस्था त्यांना याच्याबद्दल कधी विचारते आहे इतके आरोप झाल्यानंतर सुद्धा. पण हा प्रश्न पहिल्यांदा या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये अमेरिकेत विचारला गेला. काय तेव्हा घडलं नीट बारकाईनं पहा.
I ask whether you discussed at all today the case of Gautam Adani, who's uh, one of well, the wealthiest men in Asia and perceived as an ally of Prime Minister Modi. Prime Minister Modi, have you asked the president to take action on that case? Thank you.
पहली बात है, भारत एक लोकतांत्रिक देश है और हमारे संस्कार, हमारी संस्कृति वसुधैव कुटुंबकम की है। हम पूरे विश्व को अपना एक परिवार मानते हैं। हर भारतीय को मैं अपना मानता हूं। दूसरी बात है, ऐसे व्यक्तिगत मामलों के लिए दो देश के मुखिया न मिलते हैं, न बैठते हैं, न बात करते हैं।
आता गंमत म्हणजे हे प्रश्न आंतरराष्ट्रीय मीडियानं विचारलेले आहेत. असाच एक महत्त्वाचा रिपोर्ट सुद्धा आपल्या देशातल्या नव्हे तर बाहेरच्या मीडियानं प्रकाशित केलेला आहे. द गार्डियनमध्ये जी बातमी प्रकाशित झाली त्याची ती खळबळ उडवणारी आहे. भारत आणि पाकिस्तान सीमेवरती आधी अशी रचना होती की दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये तुम्ही कुठलाही मोठा प्रकल्प उभारू शकत नाही, पण गौतम अदानी यांच्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी ही अट शिथिल करण्यात आली. पहिल्यांदा असं भासवलं गेलं की गुजरातमधल्या एखाद्या सरकारी कंपनीसाठी हा नियम शिथिल केला जातोय. त्याच्यासाठी एक महत्त्वाची बैठक डिफेन्स मिनिस्ट्रीची दोन हजार तेवीसमध्ये आयोजित होते आणि डिफेन्स मिनिस्ट्रीचे काही कन्सर्न असताना सुद्धा ही गोष्ट जी आहे ती पार पाडली जाते. म्हणजे जी भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर आहे जवळपास तीन हजार दोनशे किलोमीटरची आहे आणि कच्छच्या रणामध्ये, कच्छच्या वाळवंटामध्ये सीमेपासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती भारतीय लष्कराच्या दृष्टीनं काही सुरक्षेचे मुद्दे असताना सुद्धा हे कंत्राट जे आहे ते तिथं नियम शिथिल करून देण्यात आलेलं आहे. याच्याबद्दलची बातमी गार्डियननं दिलेली आहे. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी त्याच्याबद्दल काय म्हटलंय ते ऐका.
नरेंद्र मोदी अपने मित्र गौतम अडानी को फायदा पहुंचाने के लिए किस हद तक जा सकते हैं, किस तरह से नियम कानून बदल सकते हैं, इस देश की राष्ट्रीय सुरक्षा के साथ भी खिलवाड़ करने को तैयार हैं। अगर आप इसका कच्चा चिट्ठा और सच सुनना चाहते हैं तो आगे की बातें जरूर सुन लीजिएगा, क्योंकि असलियत यह है कि राष्ट्रीय सुरक्षा और बॉर्डर सिक्योरिटी को मद्देनजर रखते हुए भारत पाक बॉर्डर से दस किलोमीटर तक की दूरी पर जो मौजूदा गांव और सड़कें हैं उनको छोड़ के कोई बड़ा निर्माण नहीं हो सकता है। लेकिन असलियत ये भी है कि मोदी जी के परम मित्र gautam adani आज की तारीख में पाकिस्तान बॉर्डर से महज एक किलोमीटर की दूरी पर बड़े सोलर और विंड टरबाइन प्लांट का निर्माण कर रहे हैं।
अजून एक गोष्ट विशेष म्हणजे इकडे आपण नेहमी दाखवत असतो की भारत हा विश्वगुरू बनलेला आहे वगैरे, पण ज्यावेळी पंतप्रधान मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावरती जात होते त्याच्या अवघ्या दोन तास आधी तिकडे डोनाल्ड trump यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे की रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे जे देश अमेरिकन उत्पादनांच्या वरती भरमसाठ कर लावतात त्यांना आम्ही तशाच पद्धतीनं कर लावू. म्हणजे एक थोडक्यात उदाहरण सांगतो, आपल्याकडं जे अमेरिकन प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावरती आपण साधारणपणे साडेनऊ टक्के कर लावतो आणि जे प्रोडक्ट्स अमेरिकेत भारतीयांचे जातात त्याच्यावरती अमेरिका किती कर लावते तर साडेतीन टक्के. आता अमेरिका हा आपल्यापेक्षा कितीतरी प्रगत देश आहे, त्याच्यामुळं ही कराची रचना जी आहे ती तशी न्याय देणारी आहे. पण आता डोनाल्ड trump यांचं म्हणणं आहे की जे देश आम्हाला जास्त कर लावतात त्यांच्यावरती आम्ही तेवढाच कर लावू. म्हणजे आपल्याकडं जो जो कर लावला जातोय तशाच पद्धतीनं भारतीय उत्पादनांच्या वरती जवळपास अमेरिकेच्या दरानं जर कर लावायचा झाला तर सहा टक्के कर जो आहे तो वाढू शकतो आणि त्यामुळं एक प्रकारे भारतीय भारतीय कंपन्यांचं जे मार्केट आहे ते कमी करण्याच्या संदर्भात इतकी कडक भूमिका डोनाल्ड trump यांनी घेतलेली आहे, ते देखील मोदींच्या पत्रकार परिषदेच्या दोन तास आधी. हे सगळं घडतं आहे प्रत्यक्षामध्ये, जरी तुमच्या कानावरती काहीही पडत असेल तरीसुद्धा. आणि देशाचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांची बीबीसीवरती जी मुलाखत झालेली आहे ती तर तुम्ही आवर्जून बघा. त्याच्यामध्ये सगळे प्रश्न भारतीय न्यायव्यवस्थेबद्दलचे विचारण्यात आलेले आहेत. अर्थात ज्यावेळी ठराविकच वर्गातले लोक न्यायव्यवस्थेचं प्रतिनिधित्व करतात का, इतर वर्गातल्या लोकांना ओबीसी दलितांना इथं संधी नाही आहे का मोठ्या कोर्टामध्ये, असा प्रश्न विचारल्यानंतर धनंजय चंद्रचूड यांच्याकडे बहुधा उत्तर नव्हतं. त्यांनी हा प्रश्न महिलांच्या रिप्रेझेंटेशनकडे नेला. सोबतच मोदींचे आणि तुमचे संबंध, म्हणजे मोदींसोबत तुम्ही गणपतीची आरती केलेली होती, तुम्ही मोदींच्या जवळचे मानले जात जात होतात का, तुमच्या निर्णयांवरती मोदींच्या किंवा मोदी सरकारचा प्रभाव होता का, याच्याबद्दलचे सुद्धा प्रश्न थेटपणे चंद्रचूड यांना विचारण्यात आलेले आहेत. अर्थात सरकारचा दबाव नाहीये, सरकारच्या दबावाच्या पलीकडे जाऊन ही एक स्वतंत्र संस्था आहे आणि आम्ही आमचं काम जे आहे ते निष्पक्षपणे करत आलेलो आहोत. इलेक्ट्रल बॉन्डचा सुद्धा डिसिजन आम आम्हीच म्हणजे त्यांच्या कार्य कार्यकाळामध्ये दिला गेलेला होता, हे चंद्रचूड यांनी सांगितलं. पण इलेक्ट्रल बॉन्ड्सबद्दल पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळी दोन हजार चोवीसची निवडणूक म्हणजे लागणार होती त्याच्या अवघे काही महिने आधी हा निर्णय झालेला होता. म्हणजे जोपर्यंत इलेक्ट्रॉल बॉन्डचं जे काम होतं, जे उद्दिष्ट होतं ते तर सफल झालेलं होतं. त्यामुळं हे असे भेदक प्रश्न जे आहेत ते आपल्याकडं नव्हे तर आंतरराष्ट्रीय मीडिया विचारते आहे, जे प्रश्न विचारायला जायला हवेत असे. आता या सगळ्या आरोपांच्या बद्दल अदानींचं एक वेगळं स्पष्टीकरण आलेलं आहेच. म्हणजे जे लाचखोरीचे आरोप त्यांच्याकडं झालेले आहेत अमेरिकेमध्ये, त्याच्याबद्दल त्यांनी असं म्हटलंय की असे आरोप आमच्यावरती आधीही झालेले आहेत. आता trump यांचं सरकार आल्यानंतर ज्या कायद्यांच्या अंतर्गत ही कारवाई होणार होती त्यालाच तुर्तास स्थगिती आहे, त्यामुळे पुढं काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल. आणि जो आरोप भारत पाक सिक्युरिटीच्या दरम्यान म्हणजे बॉर्डरच्या दरम्यान प्रकल्पावरती होतोय त्याच्याबद्दल सुद्धा अदानींचं नेमकं स्पष्टीकरण काय येतं हे आपल्याला बघावं लागेल. पण ही अवस्था आहे आपल्या देशातल्या मीडियाची आणि प्रत्यक्षात आंतरराष्ट्रीय मीडिया जेव्हा त्यांचं काम करतो, म्हणजे मुळात याचं कौतुक करण्याची पण गरज नाही आहे. हे प्रश्न जे आहेत ते विचारले गेलेच पाहिजेत आणि ते देखील योग्य प्लॅटफॉर्मवरती योग्य व्यक्तींना. ते फक्त विचारले गेल्यानं आपल्याला आपल्याकडं ते होत नसल्यानं इतकं त्याचं अप्रूप वाटतं आहे. आपल्याकडं ते कधी सुरुवात होईल अशा प्रश्नांना आणि इतक्या थेट भेदक प्रश्नांना याची खरं तर आपल्याला सगळ्यांना प्रतीक्षा आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? हे असे प्रश्न खरोखर भारतीय मीडियामध्ये विचारले जातील का? तो दिवस कधी येईल? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.